स्थळ पुण्यातील नवले पूल. वेळ संध्याकाळी साडेपाचच्या आसपासची. एक मोठा ट्रक उतारावरून भरधाव वेगाने खाली येतो. त्याचा ब्रेक फेल होतो. अठरा वीस छोट्या मोठ्या गाड्यांना ठोकत तो खाली येतो. त्याचवेळी एक कार ही त्या ट्रकच्या समोर येते. तो ट्रकमध्ये आलेल्या कारला घेऊन पुढे सरकतो आणि पुढे उभ्या असलेल्या एका दुसऱ्या मोठ्या ट्रकला धडकतो आणि थांबतो. जी कार या दोन ट्रकमध्ये आली तिचा पूर्णपणे चेंदा मेंदा झालाय. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे धडक झाल्यानंतर अचानक कारने पेट घेतला आणि त्या कारमध्ये असलेले चार पाच जण, ज्यात लहान मुलंही असल्याचं बोललं जातंय, त्यांचा होरपळून मृत्यू झाला. ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनर यांचा देखील होरपळून मृत्यू झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे.
पुण्यातील हा नवले पूल परिसर आहे आणि या ठिकाणी झालेला हा भीषण अपघाताची दृश्य तुम्ही आता या मोबाईलच्या स्क्रीनवर पाहत असाल. साधारण सायंकाळी साडेपाचच्या सुमारास झालेला हा अपघात आहे. या ठिकाणी काही प्रत्यक्षदर्शी नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. आपण पाहू शकता काही प्रत्यक्षदर्शी नागरिक जे आहेत ते माझ्या सोबत आहेत. मित्रा, काय काय सांगशील, काय नेमकं तू तुझं नाव सांग मला, तू काय पाहिलं?
माझं नाव लौकिक गोळे.
बरं
ज्यावेळेस मी तिथं चहा पिण्यासाठी बाहेर आलेलो टपरीवर, तर चहा पित चहा पित असताना तिकडून एक ट्रक भरधाव वेगाने भरधाव वेगाने आला.
बरं
भरधाव वेगाने आता बऱ्याचशा गाड्यांना मला आवाज आला, फक्त का तो गाड्यांना मला अंदाज आला की बाबा इथं काहीतरी घडलं.
बरं बरं
ही गोष्ट घडत असताना तो गाडीला ठोकत ठोकत पुढे आला. नंतर थोड्या एका गाडीला ठोकल्यामुळे स्पीड कमी झालं, परंतु मागून एक येऊन गाडी त्याला पुन्हा ठोकली, त्याला पुन्हा स्पीड भेटलं आणि त्याच्या समोर स्पीड भेटलं.
ओके
समोर एक गाडी होती, त्या गाडीला त्या गाडीला घेऊन तो पुन्हा जी तुम्ही इथे फोर व्हीलर पाहताय त्यामध्ये मृत पडलेले व्यक्ती आहेत, मृत पडलेले व्यक्ती आहेत, तर त्या गाडीला तो घेऊन पुन्हा पुढे आला.
हा
त्या गाडीला पुढेच होते त्याच्या, आणि त्या पुढे येऊन पुढे येऊन त्या गाडीला त्यांनी पुन्हा त्या गाडीला पुढच्या गाडीला तो ठोकला. त्या दोघांच्या मध्ये ती गाडी अडकली आणि ती गाडी अडकली आणि त्याच्यामध्ये गाडीला पेट लागला.
बर
आग लागल्यामुळं तिथं मी त्याच्या बाजूला होतो, पळत आलो तिथे, तर आग लागल्यामुळं त्या गाडीतल्या माणूस तिथे साधारणतः जळत असताना किंवा हे असताना तर जळत असताना तो मी त्याच्या तोंडातून आवाज मी ऐकल्यासारखं झालं की मला वाचवा वाचवा वाचवा, परंतु म्हणजे एवढं वाईट वाटत कार हा वाचवा वाचवा तो व्यक्ती होता.
बोला ओके म्हणजे तो कार मधील व्यक्ती होता ज्याला ज्याने तुम्हाला आवाज दिला वाचवा वाचवा म्हणून, तो कार मधील व्यक्ती होता.
म्हणजे ते पाहून मला असं माझं अंग पूर्ण थरथर झालं.
साधारण कार मध्ये किती व्यक्ती होते आणि त्यांनी
चार ते पाच लोक असावेत.
नेमका अपघात कसा झाला आणि काय झालं?
एक साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यान एक राजस्थान पासिंगचा ट्रक होता, लोडेड होता. तो ट्रक कात्रजवरून पुण्या दिशेने येत होता. नवले ब्रिज जवळ या ठिकाणी कदाचित त्याचा ब्रेक फेल झाला होता, कारण स्पीड मार्क दिसत आहे भरपूर, पाच ते सहाशे मीटर स्पीड मार्क आहे.
ते ब्रेक फेल झाल्यामुळं ती लोडेड गाडी जी आहे ते उतार होता. उतारामुळे पुढच्या ज्या पुढच्या ज्या गाड्या आहेत ते लहान मोठ्या गाड्या ठोकत ठोकत पुढे ते गाडी येत होती आणि नंतर एक मोठी गाडी जी आहे कंटेनर, त्याला ती मागून जाऊन धडकली. दुर्दैवाने त्याच्यामध्ये त्या जे काही छोट्या कारचा मध्ये सँडविच सारखी परिस्थिती झाली आणि त्याच्यामुळे गाडीची ते मधल्या गाडीला आग लागली. त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्या आगीमध्ये ते गाडी पूर्ण जळून गेलेली आहे आणि गाडीमध्ये जे पॅसेंजर होते दुर्दैवाने त्यांचा डेथ झाल्याची शक्यता असं आहे. सध्या फायर ब्रिगेड, पोलीस या ठिकाणी रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. आग पूर्ण विझवलेली आहे, परंतु मागे अपघात झाला असताना सुद्धा मागे दहा पंधरा वीस एक गाड्या सुद्धा ज्या आहेत ते अपघातामध्ये अपघातग्रस्त आहेत. त्याच्यात सुद्धा काही लोक जखमी आहेत गंभीर, त्यांना वेगवेगळ्या हॉस्पिटलला आपण पाठवलेलं आहे. त्याची सर्व माहिती आपण घेत आहोत. सध्या आमचं जे डेथ झालेले आहेत त्या डेथ जे लोक आहेत त्यांचं आयडेंटिफिकेशन करणे, त्यांच्या फॅमिलीला कळवणे आणि जे आहे ते ससून हॉस्पिटलला आम्ही सगळं सर्व जे आहेत ते बॉडी पाठवत आहोत. बाकी सर्व डिटेल आपल्याला सर्व माहिती मिळाल्यानंतर कळवण्यात येईल.
सर, नेमकं मृतांचा आकडा किती आहे आणि जखमी किती आहे त्याच्यात?
सध्या मृतांचा आकडा सहा ते सात लोकांचा मृत्यू झालेली असण्याची शक्यता आहे. बाकी इतर गंभीर जखमी काय आहेत, काही किरकोळ जखमी आहेत, सर्वांना हॉस्पिटलला आपण पाठवले आहेत. सर्वांची माहिती घेण्याचं सध्या वेगवेगळ्या टीम्स आपण काम करत आहेत. एक थोड्या वेळाने सर्व आपल्याला पिक्चर क्लिअर होईल, ते सर्व आपली माहिती थोड्या वेळाने मिळेल.
सर, तो जो कंटेनर आहे त्या कंटेनरचा ब्रेक फेल झालं असं म्हणताय, त्यांना साधारण किती लोक वाहनांना धडक दिली आणि त्याच्यामध्ये एकूण किती
हे पंधरा ते पंधरा ते वीस व्हेकल जे आहेत, लहान मोठे काही कार आहेत, व्हेकल छोटे आहेत, काही मोठे ट्रॅव्हलर्स आहेत, त्यांना धडक दिल्याची घटना या ठिकाणी झालेली आहे. कारण स्पीड मास मोठा आहे. बहुतेक प्राथमिक माहिती अशी, परंतु त्याचा पोलीस इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर पुढचे आपल्या नक्की याचा नक्की अपघाताचं कारण जे काय आहे ते आपल्याला कळून येईल.
सर, ज्यामध्ये ही जी कार झाली त्याच्यामध्ये एकूण किती प्रवासी होते? याशिवाय ज्या कंटेनरचं ब्रेक फेल झालं, ज्यांना अनेक वाहनांना धडक दिली, त्याच्यामध्ये कुणी ड्रायव्हर कोण होते त्याची माहिती समोर आली का? हा अपघात आहे की घातपात आहे अशी देखील शंका व्यक्त केली जाते.
प्राथमिकदृष्ट्या आम्ही अपघात आहे ह्या दृष्टीने सध्या आमचं काम रेस्क्यू करणं आहे. जे डेथ झालेले आहे त्यांना तात्काळ आपण ते पोस्टमॉर्टमसाठी ससूनला पाठवत आहोत. जे जखमी आहेत जखमींना हॉस्पिटलला पोहोचवणे, त्यांच्या डिटेल्स घेणे आणि त्यांच्या नातलगांना कळवणे आणि सध्या ट्रॅफिक जाम झालेले आहे ते ट्रॅफिक काढवणे, ज्या रस्त्यावरचे व्हेकल्स अपघात झालेले आहेत ते बाजूला करत आहोत आणि ज्या ठिकाणी इम्पॅक्ट झालेला आहे ते इम्पॅक्टवरचे जे व्हेकल्स आपण काढण्याचं काम सध्या सुरू आहे.
पुण्यातील नवले पूल हा डेथ स्पॉट मानला जातो. याआधीही या ठिकाणी विचित्र अपघात झालेत. एकाच वेळी अनेक वाहनं धडकण्याच्या अनेक घटना याच ठिकाणी घडल्या आहेत. यावेळी मात्र मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाल्याचं घटनेत पाहायला मिळतं. त्यामुळे या घटनेमुळे नवले पुलाजवळ असलेला अरुंद रस्ता, गर्दी आणि उताराची पुन्हा चर्चा होते. यावर उपाययोजना होणं आवश्यक मानलं जात आहे. मात्र या भीषण अपघातात झालेल्या मृत्यूमुळे एक कुटुंब उद्ध्वस्त झालंय. शिवाय पंचवीस ते तीस लोक जखमी झाल्याची माहिती मिळते आणि मृतांचा आकडा हा आठ वर गेलाय. तो आणखीन वाढूही शकतो. त्यामुळे हा अपघात भीषण आणि दुर्दैवी मानला जातोय. या अपघाताविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.